Ramakrishna Hari. Hi, hello to
अवनी लहान व्हावे.
व्हावे.
सकाळ सकाळ, शुभ सकाळ. कसं काय मंडळी, मजेत ना? मजेतच असायला हवं. मी प्रतीक्षा.
मी ओवी.
Shubhsakal Mauli मध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आपल्या घरी भजन आहे आणि आपला ब्लॉग आज खूप मोठा पण होऊ शकते. तर आपण करूया नवीन दिवसाची नवीन सुरुवात.
तर मग आता आपल्याला करायचे आहे ते गुलाबजाम. आणि इकडे आता मी गुलाबजाम करायला घेतलेला आहे. ते आपलं पीठ होतं, 1 किलोचं पूर्ण पीठ आहे आणि त्यामध्ये मी दूध आणि पाण्याने पूर्ण मिक्स करून घेते आणि भिजवून घेते. आणि सोबत होती प्रगती माझ्या मदतीला आणि तिकडे <laughs> माझा व्हिडिओ तिने चालू केला होता. तिला आता पाहायला वेळ भेटत नाही, एवढी ती बिझी आहे. आणि सोबतच ते आपलं पाहणं पण करते आणि काम पण चालू आहे. ती म्हणते की अशा कामामध्येच तुझे व्हिडिओ बघणं होते, नाही तर मग होतच नाही. आणि इकडे मी म्हटलं की कशाला आपलं म्हणजे वेळ वाचण्यापेक्षा तू इकडे बनव पण आणि मी इकडं तळणं पण सुरू करते. म्हणून इकडे मी तळत आहे आणि ते तिकडे बनवत आहे. आमच्याजवळ होती ओवी. ओवीचं पण तिकडे काहीतरी वाचन घेते तिचं इंग्लिशचं. आणि इकडे आता आपले काम पण चालू आहे आणि आपल्याला करायचे आता पाक. पाकचं मी ताईला थोडं विचारलं होतं, म्हणजे माझ्या नणंद ताईला, की नक्की साखर किती घ्यायची म्हणून. ती म्हणत होती 1 किलोला 2.5 किलो साखर घे अंदाजे तरी. आणि मला एवढं माहिती आहे की आपण पाणी जर पाकामध्ये जास्त टाकलं तर आपल्याला पाक जास्त शिजवावं लागतं. कमी साखर टाकली तर लवकर आपला पाक रेडी होऊन जाते. म्हणून मी कमी पाणी टाकलं. सॉरी, मी साखर बोलली हो ना, <laughs> घाईघाईमध्ये होतंच यार, आपण माणसंच आहे, सो ओळखून घ्या, थोडं समजून घ्या मला. तर पाणी कमी टाकलं तर आपला पाक लवकर होतं आणि तेच मी लवकर पाक झालेला आपला. आणि इकडे आता मी पटापट करते आणि पटापट आपल्या पाकामध्ये भिजवायला ठेवते. आणि तुम्हाला तिकडे एक साईड दिसलेलं असेल ते गुलाबजाम जे खालचे होते ते मी तिकडे बाहेर काढून ठेवले. तर इकडे आता पडदा लावून घेतला, इकडे सुद्धा पडदा लावला आणि हे कवर काढले. आता कवर टाकून घेते. दानिशने इकडे तोपर्यंत कवर टाकले. तिकडे हे काढलेलं आहे दऱ्या, तर आता खाली काय दऱ्या टाकण्यासाठी. आणि हे जे इथं आणि इथे होती मशीन. आताच प्रगतीच्या एका कुर्तीला शिलाई मारली. आता हे झाडून घेते आणि हे जे दोन सोफे आहे तर हे सोफे आधी इकडे ठेवून घेते. म्हणजे आपल्याला भजनामध्ये एवढी मोठी जागा अशी पूर्ण मिळून जाईल.
Hi, hello to
<laughs>
.
तर इकडे गुलाबजाम थोडे फुटले असते चमच्याने, म्हणून इकडे मी थोडे असे घोळून घेतले. आणि इकडे दूध रेडी आहे आणि प्रगती थोडं घरी गेली होती आणि मम्मीने प्रगती आली आता.
हळू हळू हळू. उठ उठ उठ. ओवी, तुला मामाने काही सांगायचं आहे का?
मम्मी आल्याबरोबर इकडे चिरायसाठी लागली आणि आपल्या जे भांडे लागणार होते ते सुद्धा मी धुवून इकडे उबळे करून ठेवले, जे की आता आपल्याला कामात येईल म्हणून. आणि प्रगतीसुद्धा ओवीची तयारी करून देत आहे आणि मी आता जे आपल्या भजनाला लागतील ते इकडे आपलं वस्तू काढून घेते.
इकडे आता आमचा नवरदेव सजू राहिला. काय घालताय तनिष? हा, धोतर आणि टोपी की टोपी दुपट्टा.
इथे छान श्रीमान सरकार यांनी आणि मुलांनी सुद्धा त्यांना मदत केली. इकडे रस्ता काढून घेतला यांनी आणि इकडे आता मी दिवे लावून घेते. शेवटी राव म्हणतातच, संत येती घरा तोची दिवाळी दसरा. तर आता बाबा येतीलच थोड्या वेळात आणि आमची पूर्ण तयारी झालेली आहे.
रामकृष्ण हरी.
मम्मीने मला एवढं टेन्शन दिलं, आता काय बोलणार तिला तरी. तिचं पण आता भजन आहे आणि तिला फोन आला तर ती चालली आता. आणि आता हे बाकीचं काही जे चिरायचं आहे आणि उपमा ते आम्हाला करायचं आहे. मला वाटलं उपमा तरी ते करतील.
येते ना? येते देवाची दारू बापच्या घरी. अवनी लहान.
लहान अवनी लहान.
व्हावे.
व्हावे अवनी लहान.
हा, तुका म्हणे दान.
आणि इकडे आता जे प्रसादासाठी करायचं होतं ते थोडे शेंगदाणे भाजले आणि इकडे बारीक करून घेतले. प्रगती थोडी तिकडे रवा भाजत आहे आणि आता आम्हाला करायचं आहे उपमा. तर इकडे रवा भाजून झाला की आधी ते दुसऱ्या याच्यामध्ये काढून ठेवते. आणि इकडे बघा तिचं आता कारनामे चालू आहे. याला म्हणतात लहान बहीण. तुमची पण तुम्ही लहान बहीण बघितली असेल तर असे काही नाटकं करत असेल ती नक्की मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि इकडे आधी मी कोणतंही काही स्वयंपाक करो किंवा ठीक आहे भात भाजी होऊन जाते माझी, पण पोळ्या जरी करताना मला आधी गॅस ओटा क्लीन पाहिजे, त्यात मला सुचतच नाही काय करायचं आणि काही नाही. तर इकडे आधी मी कोणताही गॅस ओटा तर इकडे मी गॅस ओटा आधी क्लीन केला आणि इकडे आता उपमा करायला घेतला आहे. आणि यांचं भजन चालू झालं आणि आम्ही ते राहिलेलं होतं तर ते आम्ही चिरचार करून सगळं आम्ही किचन क्लीन केली. आणि त्यानंतर आता प्रगतीने इकडे दूध पण मांडलं आणि मी आता इकडे उपमा पण करते. चला तर आता इकडे मी पटापट आपलं कामं आटपवते आणि तुम्ही आपला ब्लॉग एन्जॉय करा समोरचा. आत्ता इथे भजनामध्ये ब्रेक झालेला आहे आणि आता मी इकडे दूध गाळत आहे. दुधामध्ये थोडं विलायची आणि साखर टाकून गरम केलं होतं. आणि आमच्या दोघीला काही बोलायचं नसलं ना तर असली काही आमची कमेंट पास होऊन जाते. तर इकडे आता आपला करायचा तो उपमा आणि ते मला खूप मोठं टेन्शन होतं. तर आता इकडे गरम पाणी घेतलं, गरम पाणी घेऊन उपमा इकडे शिजवायला ठेवलेला आहे. आणि सोबतच आपले ते कप होते ते आधी धुवून घेतले आणि प्रगती इकडे छान पुसून इकडे ठेवत आहे. आणि इकडे आता उपमा आपला रेडी आहे पूर्ण. तर चला तर आता भजनसुद्धा आता आटोक्यात आलेलं आहे. आणि इकडे आता मी आपल्या प्लेटा भरून घेते पूर्ण. आणि समोरचा व्हिडिओ आता जास्त करेल की नाही करेल सांगता येत नाही, पण आता धावपळ असल्यामुळे थोडा व्हिडिओ आटोक्यात घेते. आपली तर इकडे आता फरशी क्लीन करून घेते, कारण जे तुम्हाला दोन कटोरी दिसत आहे ते सगळे भांडे आहे, भांडे जमा करून घेतले. आणि खाली जे गुलाबजामचं काही ना काही सांडतेच थोडं ना थोडं, आणि दुधाचं पण सांडलेलं होतं. तर इकडे झाडून पुसून घेतलेली आहे फरशी.
तर आता सगळेजण इकडे गेलेले आहे आणि राव इकडे बसले साहेब. तर आणि फराळामध्ये आहे, मी तिकडे कोणतं ताटच घेतलं. तर उपमा आणि गुलाबजाम. गुलाबजाम तर आता मी खाणार नाही आहे, हिचे आहे गुलाबजाम, तिने माझ्याकडे दिले. तर आधी खाऊन घेते. आणि आज मी जेवणसुद्धा नाही केलं, तर आधी पोटभर आधी खाऊन घेते, कारण उद्या आहे सोमवार.
बाय कर.
काय रे, डोळे लावूनच का? चला तर मग आता आपल्या घरचं भजन जे होतं ते आता संपलेलं आहे आणि आमचा सुद्धा आता नाश्ता वगैरे झालेला. पण प्रगती पण गेली आणि मागच्या वर्षी पण श्रावणमध्येच आम्ही भजन ठेवलेलं होतं, जे की मी व्हिडिओ करू शकली नाही कारण की आपला फोन नव्हता म्हणून. आणि याही वर्षी कोणत्या तरी म्हणजे निमित्ताने काहीतरी भजन पण होते म्हणून इकडे आम्ही आता भजन ठेवलेलं. चला तर मग याच नोटवर आजचा व्हिडिओ थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. Thanks for watching my video. Bye.